हाय, हॅलो, नमस्कार. कसे सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहायला हवं. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे बैलपोळा. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून बैलपोळ्याच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मंगलमय शुभेच्छा. तर बघा, बैलपोळा म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा सण. बैलपोळा म्हणल्याच्या नंतर तर पुरणपोळीचा स्वयंपाक आलाच. आणि आपल्या गावाकडं बैल वगैरे असल्या आपण त्यांना म्हणजे असं धुतो, ते करतो, गावात मिरवणुकीला पण नेतो. पण आमच्याकडं काही बैल वगैरे नाही इथं, तर त्याच्यामुळं आपण जे बैल भेटते तर छोटे छोटे, तर त्याचीच पूजा वगैरे करणार आहे मी थोड्या वेळाने. तर तुम्हाला तेही पण दाखवीन. आणि बघा तुम्ही मी कशी करते कशी नाही. आणि स्वयंपाक वगैरे तर माझा सगळा झालेला आहे ऑलरेडी. तर चला भेटू नंतर पुढं. आणि बघा, सकाळ सकाळ ना काय झालं होतं माझ्याकडून, अख्खं दूध असं गॅस किचन कट्ट्यावर गॅसवर झालं होतं. अशी चिड आलती ना, कारण की सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ना किचन कट्टा साफ करणे. आणि सगळं गॅस आणि ते असं खराब झालं तर सकाळची सुरुवातच अशी डेंजर झाली ना माझी. नंतर पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक वगैरे बनला होता. म्हणलं चला पुरणपोळी मला जमते कशी ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण या पुरणपोळीसाठी ना मी खूप वेळा मार खाल्लेला आहे, खूप वेळा मार खाल्लेला आहे. आणि तर बघा कशी वाटते कशी नाही, मला जमली का कशी ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. तर ती छान अशी मस्त फुगलेली होती आणि बाकीचा स्वयंपाक झालेला होता, फक्त पुरणपोळी बाकी होती. म्हणलं चला पुरणपोळी वगैरे बनवून घेऊ, कारण का आज बैलपोळा म्हणल्यावर पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक आलाच. तर बघा किती मस्त अशी छान टम्म फुगली होती आणि नंतर ती फुटलीच. <laughs> तर बघा कशी कशी वाटते कशी नाही ते पण मला नक्की सांगा बरं का. आणि त्या गोष्टीमागं जसं आपण म्हणतो खूप स्ट्रगल आहे, तसं या पुरणपोळीच्या मागचं खूप स्ट्रगल आहे. आत्ताचं नाही पण अगोदर ज्यावेळेस माझं लग्न झालेलं नव्हतं त्यावेळेचं, कारण की <laughs> मम्मी ना मला अशी मारायची ना मला. तर बघा ही कशी किती छान अशा लुसलुशीत पुरणपोळ्या आल्या होत्या. इकडं पुरण वगैरे ठेवलेलं होतं, पुरण हे खूप छान झालेलं होतं. कारण पुरण जर छान झालं तरच पोळ्याही छान येतात. तर बघा त्यानंतर संध्याकाळी मस्त अशी ना बैलांची पूजा वगैरे केली आणि म्हणजे अशी छोटीशी रांगोळ वगैरे काढली, नैवेद्य वगैरे दाखवला. तर बघा कशी वाटते कशी नाही पूजा, ते पण मला सांगा नक्की. आपली छोटीशीच केली आहे. तर असे हे देवघर आहे ते आपले, तुम्ही तर बघितलंच असाल व्हिडिओमध्ये देवांची पूजा वगैरे. आणि इकडे आपले स्वामी समर्थ. तर बघा कसं वाटलं कसं नाही व्हिडिओ. आणि जर कोणाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.